परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. नमन. दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. ॐ नमो ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा. ॐ नमो ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो, अनुग्रह लाभलो. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. सदा नाम घोष करु कथा तेणे सदा चित्ता समाधान. नारायण. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्वंदनीय परमपावनीय ज्ञानभक्ती आणि वैराग्याचे शिरोमणी असणारे समस्त वारकरी संप्रदायाचे जगद्गुरु आधारस्तंभ असणारे संत श्रेष्ठ तुकोबारायांचा आणि नामपरक प्रकरणातला अत्यंत सुंदर अद्वितीय असा अभंग आजच्या या सेवेसाठी निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. नामपरक प्रकरणातला अभंग आहे आणि या अभंगामध्ये तुकोबारायांनी अत्यंत सुंदर प्रकारे सामान्य जनमानसाला समजावं अशा दिव्य भाषेमध्ये अत्यंत सरळ आणि सोपा अत्यंत सहज असा उपाय सांगितला. महाराज म्हणतात की या कलियुगामध्ये अत्यंत पीडामध्ये असणाऱ्या पीडित असणाऱ्या प्राण्याला सहजासहजी मोक्ष मिळणं अत्यंत कठीण आहे आणि या प्राण्याला सहजासहजी मोक्ष कसा मिळावा त्याच्याकरता उपाय सांगतात. नामाचा हा अत्यंत सुंदर उपदेश या ठिकाणी दिला. म्हणतात की सदा नाम घोष करू हरिकथा. चला, कुठे चला? महाराजांनी आवाहन केलं आहे, करू म्हणतात, करा असं म्हटलेलं नाही. करू, करू म्हणजे काय? चला ना, म्हणजे मी पण करू लागतो, तुम्ही पण करा. करू सदा नाम घोष, नाम घोष करू. कधी? सदा सदा सर्वदा करू. सदा नाम घोष, घोष करू. घोष शब्दाचा अर्थ आपण पुढे बघू. म्हणजे सदा नाम घोष करू हरिकथा, भगवंताची कथा करू. पुढे म्हणतात की अत्यंत सुंदर प्रकारे या नामाचं दिव्य असं फळ आहे, कारण की सदा नाम घोष करू हरिकथा. महाराज जगामध्ये सर्वत्र फिरून बघा, तुम्हाला सुख तुम्हाला समाधान सापडणार नाही जे समाधान या नामामध्ये आहे. म्हणून सर्व सुख ल्यालो. हा महाराज अशा प्रकारे एवढं सुख याच्यामध्ये भरलेलं आहे. मी नाम घेतलं आणि असं सुख मला त्यातून मिळालं, म्हणून तुम्हीही ते नाम घ्या. भगवंताप्रती निर्भर राहून आनंदामध्ये त्रैलोक्यात केवळ डोलत राहा. ही भगवंताची अशी अत्यंत विशेष कृपा आहे की त्यानं आपल्याला देवानं स्वतःच्या नावाला उद्घाटित करून संपूर्ण जगाकरता संपूर्ण सचराचराच्या कल्याणाचा मार्ग प्रशस्त केलेला आहे. म्हणून महाराज काही झालं तरी चालेल, परंतु भगवंताचं नाव कधीही सोडायचं नाही. त्याचमध्ये सर्वस्वी समाधान आहे आणि त्या नामाच्या आधारावरती असं असं फळ मिळालं ज्याचं मी थोडक्यात तुम्हाला वर्णन करून सांगतो.
म्हणतात की तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, आता आम्ही अग्निरूप झालो, अग्नीच्या समान झालो. आता अग्नी समान कसं झालं हे आपण बघूयात पुढे. तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप आणि अग्निरूप झाल्यामुळं आता आमच्या अंगी पाप आणि पुण्य दोन्हीही लागत नाही. अशा प्रकारे महाराज तुम्ही म्हणणार ठीक आहे, पाप नाही लागलं एक वेळेस चालेल, पण पुण्य कोणाला नको आहे बरं? पुण्याची प्रत्येकाला इच्छा आहे. मग इच्छा असूनही पुण्य मिळत ना, पुण्यालाही त्या ठिकाणी मना केलेला आहे, निषेध केलेला आहे, याचं काय कारण आहे? म्हणतात तुम्हाला पुढे अवश्य समजावून सांगू. अशा प्रकारे हा चार चरणाच्या अभंगाचा साधा सरळ अर्थ आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. नारायण. आपल्या या दिव्य अशा कार्यक्रमाचं प्रासंगिक म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून हा चाललेला अखंड हरिनाम सप्ताह, या सप्ताहाचं दिव्य असं निमित्त आहे आणि ते निमित्त म्हणजे आज परमपूज्य संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे संपूर्ण भारतवर्षामध्ये अत्यंत आदराचं, अत्यंत दिव्यतेचं स्थान ज्यांनी आपल्या सर्वांच्या मध्ये हृदयस्थानामध्ये प्राप्त केलेलं आहे असे संत श्रेष्ठ संत भगवान बाबा यांची पुण्यतिथी आहे आणि शेवटच्या दिवशी मला वाटतंय वामन भाऊ यांची पुण्यतिथी आहे. तर अत्यंत सुंदर सुयोग असा जुळून आलेला आहे आणि अशा सुयोगामध्ये आपण या ठिकाणी गेल्या अनेक किती वर्ष झाले आपल्या कार्यक्रमाला, सोळा सतरा वर्ष झाले, म्हणजे दोन तप पूर्ण होत आलेत जवळपास. म्हणतात की अशा प्रकारे या संत महापुरुषांच्या दिव्य आशीर्वादामधून भगवान पंढरीनाथाच्या या दिव्य अशा उपलब्धीमध्ये, भगवंताच्या या दिव्य दरबारामध्ये, सर्वांच्या भक्त मंडळीच्या उपस्थितीमध्ये, संपूर्ण वारकरी मंडळाच्या दिव्य अशा सहकार्यामध्ये या ठिकाणी या कार्यक्रमाची आज या ठिकाणी सुरुवात होत आहे. आज आपला कार्यक्रमाचा पहिला दिवस आहे आणि या पहिल्या दिवसाच्या कार्यक्रमाची सेवा मला ज्यांनी दिली तसे आमचे, अच्छा नाव घ्यायचं नाही पण हा तुम्हाला सर्वांना माहीत आहे. तर भगवंताची कृपा आहे. बघा सेवा पण त्याच्याच कृपेनं मिळते, कारण की ही सेवा अधिकारात्मक सेवा असते महाराज. कारण की आजकाल सेवा म्हणण्याचं काही उद्देश राहत नाही. कारण की अनेक वेळा असं झालं की बऱ्याचशा ठिकाणी लोकांनी बोलावलं की महाराज आमच्या घरी भजनाला या, म्हणजे आम्हाला तर नाही, कारण आम्ही फार मोठे भजनी नाही आहेत, गरजेपुरतं शिकलो, गरजेपुरतं काम चालतंय. पण हा बऱ्याचशा ठिकाणी महाराज आमच्या घरी भजनाला या, ते गेले नाही. आम्ही विचारलं का गेले नाही, त्यामुळे काय तिथे जाऊन फुकट ओरडावं लागेल, ते काय देणार नाही. महाराज देणार नाही म्हणून भजन करायचं नाही का? नाहीतरी तुम्ही घरी बसून भजनच करणार आहेत. घरी बसून काय करणार आहेत? झोपा काढणार आहेत. नाहीतर आजकाल मनोरंजनाची अनगिनत साधनं, त्याचा उपभोग घेणार आहेत आणि आपल्या आयुष्याची वाट लावून टाकणार आहेत.
मग बघा महाराज, ही जी सेवा आहे अधिकारात्मक सेवा आहे. तुम्हाला भजन गाता येतं म्हणून तुम्हाला बोलावलंय, त्याच्यामध्ये आपण फार जास्त मान घ्यायचा नाही, कारण की ही सेवा आहे महाराज. ही सेवा सुद्धा भगवंताच्याच कृपेनं मिळते. भगवंताची इच्छा असेल ना, बाबा तू पुण्य कमव तरच तुला भगवंताने ही सेवा दिली असं समजायचं. जर आपल्या हातून ती सेवा घडत नसेल तर समजायचं भगवंताची इच्छा नाही की मी पुण्य घडवावं, माझं पुण्य मिळावं मला. अशा प्रकारे जी सेवा आहे या सेवेपासून तर नाम भग भगवंताच्या नामस्मरणापासून, संत महापुरुषांच्या सानिध्यापासून ही सगळ्यात पहिली भक्ती सुरू होते आणि मगच पुढे व्यक्ती श्रवणाचा अधिकारी होतो. सहजासहजी श्रवण केलं आणि ते लगेचच आपल्याला कळालं असं होत नाही. विठ्ठल विठ्ठल. बिनु हरी कृपा मिलही नाही संता. आणि खरंच आज आपलं महान भाग्य असं आहे की आपण सर्व लोक भारत देशामध्ये जन्माला आलो, कारण की भारतभूमी अशी अत्यंत पवित्र भूमी आहे.
पवित्र ते कुल पावन तो देश, पवित्र ते कुल पावन पावन तो देश, पावन तो देश, पवित्र ते कुल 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 पावन तो देश. जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण. जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण, कर्म धर्म त्यांचा नारायण.
पवित्र ते कुळ पावन तो देश. खरं तर आपला देश फार पावन आहे. देश म्हणजे प्रदेश, ज्यामध्ये आपण बसलो तोही आपला देश, परंतु आत्ताच्या भाषेमध्ये आपला भारत देश ज्यामध्ये आपण जन्माला आलो आणि त्यातली त्यात महाराज महाराष्ट्राच्या बाहेर कधी गेलं त्यांनी विचारलं कुठले महाराज, आपण म्हटलं ना महाराष्ट्राचे, तेव्हा वा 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 संतांच्या भूमीचे आहात तुम्ही. म्हणजे संतांची भूमी म्हणून महाराष्ट्राला आज ओळख आहे, कारण की आपल्या या महाराष्ट्र भूमीमध्ये अनंत संतांनी अवतार घेतला आणि त्या संतांचीच कृपा आहे की आज आपण सगळी लोक एकत्रित येऊन ही नाम जप करतोय, भगवंताच्या नावाचा टाहो फोडतोय, भगवंताच्या द्वारामध्ये बसून कुठेतरी हरिनाम घेतोय, कीर्तन श्रवण करतोय. ही सर्व असणारी संतांची कृपा आहे. आणि या संत परंपरेमध्येच अवतीर्ण झालेले परम आदरणीय संत भगवान बाबा. भगवान बाबांचा जन्म त्या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये सावरगाव जे मूळ गाव आहे, सावरगावामध्ये इसवी सन अठराशे शहाण्णव साली झाला. आणि अत्यंत अल्प वयामध्ये बघा महाराज, यांच्या यांना जन्म असं म्हणता येणार नाही, कारण की जन्म आपल्यासारख्यांचा असतो. जन्म ज्यां जन्म ज्यांचा होतो त्यांना जंतू असं म्हणतात. जायते इति जंतू म्हणजे जे जन्माला येते ते जंतू. पश्यती इति पशु, ते जे फक्त बघतात त्यांना दुसरं काही जमत नाही ते पशु. म्हणजे फक्त जन्माला आले आणि गेले, बाकी काय त्यांच्या हाताने घडलं हा, त्यांना जंतू म्हणतात. मग अशांचाच फक्त जन्म होतो, त्यामध्ये आपण सगळे आलो. पण महाराज संतांचा जन्म होत नाही बरं का, कारण की आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी. आम्ही इथले नाहीत महाराज, आम्ही भगवंताच्या धामाचे आहोत. कारण की आम्हाला भगवंतानेच धाडलं आहे. कशा करता म्हणतात, तुमच्या सगळ्यांच्या कल्याणाकरता.
बोलिले जे ऋषी सात भावे वरताया, बोलिले जे ऋषी सात भावे वरताया, बोलिले जे ऋषी सात भावे वरताया, बोलिले जे ऋषी सात भावे वरताया. आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठवासी, आलो याची कारणासी, आलो याची कारणासी. बोलिले जे ऋषी सात भावे वरताया, बोलिले जे ऋषी सात भावे वरताया, बोलिले जे ऋषी सात भावे वरताया, बोलिले जे ऋषी सात
संत महापुरुषांना बोलवलं जातं कशा करता? संत महापुरुष केवळ त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या हिताकरता, कल्याणाकरता आलेले असतात. म्हणतात की या संतांचा जन्म होत नाही, कारण की बघा, सूर्य जेव्हा आपल्याकडे सकाळी सकाळी येतात तेव्हा त्यांना आपण काय म्हणतो? सूर्यनारायण आल्यानंतर त्यांना काय म्हणतो? सूर्य जन्माला आला, बरोबर आहे? तुमच्याकडे काय म्हणतात? बरोबर आहे, सूर्य जन्मला असं म्हणतात. मग सूर्य उगवला. उगवला म्हणजे काय? जन्माला कोण येतं महाराज? जे मरतं त्याला जन्म आहे, पण सूर्य मरतच नाही म्हणून तो जन्मही घेत नाही. सूर्य उगवतो आणि मावळतो. तशीच भगवंताची आणि संतांची स्थिती असते. संत मंडळी कधी जन्म घेत नाही, कारण की ते मरत नाही, ते अजन्म आणि अमर आहेत. मग अशा प्रकारे हे संत मंडळी अवतार धारण करून येतात. अवतार
अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, हे उतरयाले, उतरयाले, दीन जना दीन जना अवतार
अवतार धारण करतात जगाच्या उद्धाराकरता. आणि त्याच अवताराच्या या दिव्य लीलेमध्ये भगवान बाबा सुद्धा अवतरित झाले. अत्यंत बालवयामध्ये बाबांनी या ठिकाणी खूप सुंदर अशा प्रकारे पारमार्थिक त्या ठिकाणी ओढ धरली. बघा महाराज, सुरुवातीपासूनच ओढ कुणाला असते? ज्या ज्या व्यक्तीच्या प्रारब्धामध्ये पूर्वीपासूनच आहे, किंवा यांना योग भ्रष्टही म्हटलं जातं, केवळ काहीतरी असं होतं तेवढ्याकरता जन्म घेतला आणि जन्मा मात्र सिद्ध आहेत. असे संत मंडळी जे साधनेतून सिद्ध आणि जन्मतः सिद्ध, दोन्हीमध्ये फरक आहे. तर जन्मतः सिद्ध असणारे हे महात्मे आणि अत्यंत अल्प वयामध्ये, ज्यामध्ये सांगतात की या सावर गावामध्ये भगवान बाबा जेव्हा सहा वर्षाचे होते त्यावेळी त्या ठिकाणी अत्यंत अत्यंत विचित्र असं कार्य घडलं. म्हणतात त्या काळामध्ये दरोडे आले, जातीविशेषाचं नाव नाही घेत कार्यक्रमामध्ये, म्हणतात दरोडे आले, फार दरोडेखोरांनी आक्रमण केलं आणि त्या आक्रमणामध्ये त्यावेळी इंग्रजांचं शासन चालू होतं. त्या इंग्रजांच्या शासनामध्ये इंग्रजांनी पोलिसाला पाठवलं, तर पोलिसांची फौज आली, त्यामध्ये मुख्य होते गणेश सहस्रबुद्धे. गणेश सहस्रबुद्धे म्हणजे आत्ता नंतरचे संत कवी दासगणू महाराज. म्हणतात गणेश सहस्रबुद्धे त्या ठिकाणी गेले, बाकी सर्व पोलीस फौजला या दरोडेखोरांनी मारलं आणि पळून गेले. आता काय करायचं, त्यांना पकडलं पाहिजे, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी एका साधूच्या वेशामध्ये विठ्ठलाच्या मंदिरामध्ये मुक्काम ठेवला. अनेक वर्ष राहू लागले त्यामध्ये, कधीतरी हे दरोडेखोर येतील आणि मी त्यांना पकडेल. पण करायचं काय मग, साधूचा वेश आहे ना महाराज, वेशाला अनुकूल असं आचरणही करावं लागतं. चुकून का होईना, दोनदा का होईना, दोन चार वेळा का होईना, दिवसातून देवाचं नाव घ्यावं लागतं. शिवाय साक्षात पंढरीनाथ समोर आहे. मग निरंतर रामदास स्वामींनी रचलेल्या मनाच्या श्लोकाचा जप अहरह करत राहायचे. आणि तेवढ्यात त्यांनी बघितलं, अनेक दिवस झाले, संध्याकाळच्या वेळी हरिपाठ करण्याकरता एक गोड असं बाळ समोरून येतं. ते बाळ म्हणजे आपले बाबा. बाबा समोरून आले, भगवंताच्या समोर बसून निरंतर नामचिंतन करायचं आणि हरिपाठाचा अत्यंत दिव्य असा त्यांना छंद. बालपणापासून हरिपाठामध्ये रमणारे हे बाबा. त्यांना जसं बघितलं, सहस्रबुद्धे पुढे आले, म्हणे महाराज खूप गोड वाटतं तुमच्याकडे बघून, कोण आहात इत्यादी सर्व परिचय झाला. गणेश सहस्रबुद्धे महाराजांना फार आनंद झाला, अत्यंत सुंदर वाटलं. एक छोटंसं बाळ आणि तेही भगवत भजनामध्ये रमतंय. हे बघा बरं का महाराज, आजकाल सगळं उलटं वाटतं जगाला. आजकाल जर एखादा छोटासा मुलगा कीर्तनाला येत असेल, एखादा मुलगा हरिपाठामध्ये येत असेल, मुलगा म्हटला नाही मला पारायणाला बसायचं, गीता वाचायला बसत असेल, तर काय म्हणे, आता हे तुझं वय आहे का, गीता वाचायचं वय आहे का, मग काय करायचं वय, तू खेळ, अभ्यास कर, मोठी नोकरी कर, घरदार वाढव, प्रपंच कर, आणि शेवटी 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 ज्या वेळेला सगळं काही संपेल मग तू परमार्थाला लाग, मग तू येऊन पारायण वाच. महाराज खरं सांगू का, जे ज्यावेळी करायचं असतं ना त्याच वेळी ते केलं पाहिजे. वेळ सरून गेली आणि आता काय उपयोग आहे? म्हणता आता ती वेळ आली ज्या वेळेला कानाला ऐकू येत नाही आणि आता वाटतं कथेत जाऊन बसावा, ऐकायला तर येत नाही, सगळी लाईट डिम झाली, अशा वेळी तुम्ही बस म्हणतात कथा ऐकायची, कसं जमणार आहे? हा, आता म्हणतात मंदिरात जाऊन देवाला बघायचं, पण महाराज डोळे गेले ना, आता काय देवाला बघणार आहे? आता म्हणतात भगवंताचं नाव घ्यायचं, राम कृष्ण हरी. पहिलंच म्हणे राम, दात तुटलेच सगळे, दात पडल्यानंतर राम असं म्हणता येईल का? काय येईल मग? मग अच्छा लांब म्हटल्यानंतर तो लांब जाणार आहे. बघा ज्यावेळी जे करायला पाहिजे, दात होते तेव्हा राम म्हणले नाही, आणि आता म्हातारपणी दात पडल्यानंतर राम म्हणायची इच्छा झाली तरी काय करणार आहे महाराज? पण चला, शेवटी का होईना सोय आली तरी ती काही वाया जात नाही. म्हणून म्हणतात की महाराज बालपणीच जर एखादा कोणी व्यक्ती भगवन नाम संकीर्तन करताना दिसत असेल तर फार आनंद समजा. आपल्याला कळालं नाही त्यावेळेला, ह्याला कळालंय, खूप चांगलंय, आणखी प्रेरणा द्या. अशा प्रकारे सहस्रबुद्धेंना आनंद वाटला आणि त्या ठिकाणी त्यांनी बाबांना अत्यंत सुंदर प्रकारे गोड असं कौतुक केलं. त्या ठिकाणी अनेक दिव्य दिव्य अशा कथा येतात आणि त्याच बालवयामध्ये अनेक कथांमधून त्या ठिकाणी बंकट स्वामींचा उपदेश प्राप्त करून भगवान बाबा या ठिकाणी आळंदी क्षेत्रामध्ये आले. आळंदी क्षेत्रामध्ये जोग महाराजांची संस्था. योग हा मूळ शब्द आहे. योग शब्दाचा अपभ्रंश होतो काही ठिकाणी, जसं शुक्ल यजुर्वेदामध्ये यला त्या ठिकाणी ज असंही म्हटलं जातं. अनेक प्रकारे म्हणा जोग असा शब्द झाला. मग त्या जोग संस्थेमध्ये जे चार स्तंभ आहेत त्या स्तंभांच्या मध्ये भगवान बाबांनी दिव्य असं अध्ययन केलं. भगवन नाम संकीर्तनाला परिपूरक आणि कीर्तन करण्याकरता परिपूरक असं शास्त्रीय ज्ञान मिळवलं. अत्यंत दिव्यतम विभूती भगवान बाबा ज्यांना बघितल्यानंतर जसं तुम्ही चित्रामध्ये पाहू शकतात की बाबा जसं चित्र त्यांचं रेखाटले अगदी हुबेहूब तसे होते. अत्यंत सुंदर असा गौरवर्ण, सुंदर अशी वस्त्र त्या ठिकाणी अगदी म्हणजे एकदम राजा असल्यासारखं, कारण की अफाट वैभव ज्यांच्याकडे आहे. संत मंडळींना तुम्ही नुसतं भिकारी समजू नका, कारण की ते जगाचे राजे आहेत. संत महापुरुषांच्याकडे आपल्यापेक्षा अनंत वैभव आहे, कारण की त्यांनी अनंताला मिळवलेलं आहे. भगवंताकडे ते कधीच काही मागत नाही, म्हणून त्यांना कधीच काही कमी पडत नाही. त्या ठिकाणी भगवान बाबा आता संत महापुरुषांच्याच आज्ञेनं नारायणगडावरती आले. नारायणगडावर आल्यानंतर त्या ठिकाणी काहीतरी वेगळे असे आरोप प्रत्यारोप झाले, त्यांचं आपल्याला चिंतन करायची गरज नाही. म्हणतात की त्या आरोप प्रत्यारोपामध्ये भगवान बाबांना जरा बरं वाटलं नाही, इथं स्थान ठीक नाही, म्हणून त्या ठिकाणी बंकट स्वामींच्याच आदेशानुसार भगवान बाबा त्या ठिकाणी धौम्यगडावर गेले. तो धौम्यगड म्हणजे आत्ताचा भगवानगड. या भगवान गडामध्ये त्या ठिकाणी इसवी सन एकोणीसशे सत्तावन्न साली भगवान गडावरती भगवान पंढरीनाथाची दिव्य अशी मूर्ती प्राणप्रतिष्ठित झाली. आणि तेव्हापासून भगवान पंढरीनाथाच्या दर्शनाकरता आणि भगवान बाबांच्या भेटीकरता लोकांची रहदारी सुरू झाली. भगवान बाबा आता खरोखर त्यांचं अवताराचं कारण या ठिकाणी आपल्याला जाणून घ्यायचंय. कोण भेटलं, कुठे काय केलं यापेक्षा त्यांनी जनाकरता काय केलं, त्यांच्या एवढ्या मोठ्या अवताराचं प्रयोजन काय आहे. कारण बघा मला शास्त्र सांगतंय की बिना प्रयोजनेन मंदोपि न प्रवर्तते. बिन कारणाचं एखादा मतिमंद माणूस सुद्धा काही काम करत नाही बरं का. मतिमंद माणसालाही काहीतरी प्रयोजन असतं आणि तो तेव्हाच ते कर्म करतो. मग बघा महाराज, या जगामध्ये आपणही सगळे नको नको ते कर्म करतोय, याच्या मागे काहीतरी प्रयोजन असेल ना. काय प्रयोजन आहे? तुम्ही कर्म करताय.